हा धुरकरी गुड्डा भाऊ, गुड्डा यादव MP Madhya Pradesh आपल्याला रोशन वाघमारे पेंडॉल मध्ये बोलावत आहेत.
आले.
चला, सुंदर नियोजन. माधव भाऊ रोंगे पाटील हे सुद्धा हजर झालेले आहेत आणि आपण आपल्या पोस्टिंग वर सज्ज राहायचं आहे.
जोड्या गेल्या बुडात. जोड निघाली, जोडी जोडी.
हा पहिली जोडी फायनलच्या दिवसाकरता मैदानात निघालेली आहे.
हा मग आम्ही पेतो.
Token number, token number, token number. Third ball Lakhan, हो लखन. हा पुन्हा झालेला रंगा आणि सोबत आहे शिव, शिव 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 प्रमोद पाटील, रंगा आणि शिव. चला, अक्षय भाऊ नेस्ताने आपलंही सहर्ष स्वागत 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 स्वागत. सोबत आमचे राठोड साहेब आहेत, MP Madhya Pradesh, आपलंही सहर्ष स्वागत.
फायनलच्या दिवसाकरता पहिली जोडी बुडामध्ये लागण्याकरता सज्ज झालेली आहे. प्रमोद पाटील, बैलाचं नाव आहे रंगा आणि सोबत आहे शिव.
पहिलं तर आहे नाही बुडात, मी लगेच घेतो पल्ला. फक्त एक कुपन द्या म्हणून.
हा प्रशिक भाऊ ये मधा. हा हा, लाईन क्लिअर, लाईन क्लिअर झालेली आहे. चला येऊ द्या. रंगा आणि सोबत आहे शिव.
कुठं? 21. हो जाता तुम्हारा पर.
चला पुन्हा सुप्रसिद्ध गाडा मालक पैलवान गणेशरावजी भराड साहेब मेहकर नवीन खरेदी सोबत नव्या ताकदीने विदर्भ केसरी जंगी शंकरपट सोहळा जळका पटाचे नगरीमध्ये आगमन झालेला आहे. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. घाटनांद्रा सेकंद तपासायचे असतील तर 300.
दिलीप
हा दिलीप भाऊ बुरकरी भातकुली आपल्याला आपले बैल मालक पाहतात, त्यांना लवकर भेटा भाऊ.
माझं नाव प्रभाकर मेश्राम, सांगा.
प्रभाकर रावजी मेश्राम आपल्याला पाहत आहेत. दिलीप धुरकरी भातकुलीकर भेटा त्यांना. लाईन क्लिअर झालेली आहे. आता आलेली जोडी 13 सेकंद 21 पॉइंट मध्ये आलेली आहे. 13 सेकंद 21 पॉइंट. रंगा आणि सोबत होता शिव प्रमोद पाटील. चला तिकीट घेऊन जा. आणि फायनलच्या दिवसाकरता पटाला सुरुवात झालेली आहे. पहिली जोडी या ठिकाणी 13 सेकंद 21 पॉइंट. आणि चला भाऊ जोडी मालक लवकरात लवकर जोड्या लावून घ्या.
चला जोडे येऊ द्या. जोडी मालकांना सूचना आहे, वेळ करू नका जरा. चला लवकर लवकर घ्या, येऊ द्या जरा जोड्या. ज्यांच्या पावत्या झालेल्या आहेत सर्वांची नावं घेतलेली आहेत. या सर्व जोडी मालकांना सूचना आहे, जोड्या लवकरात लवकर येऊ द्या, तुम्ही वेळ करू नका. सध्यापर्यंत क गटामध्ये पहिला क्रमांक 10 सेकंद 64 पॉईंट वर आहे, तर जनरल गटामध्ये सध्यापर्यंत पहिला क्रमांक 10 सेकंद 55 पॉईंट वर आहे.
आपण
अशा प्रकारे जोड्या लागलेल्या आहेत, जनरल गट आणि क गट. जोडे येऊ द्या, जोडी मालकांना सूचना आहे. चला लवकर, पटाला सुरुवात झालेली आहे आता.
4:30 वाजेपर्यंत तिकीट काउंटर चालू राहील.
लक्ष द्या जरा जोडी मालक, लक्ष द्या. तिकीट विक्री फक्त 4:30 वाजेपर्यंत राहील. सूर्याच्या साक्षीनं, दिवसाच्या साक्षीनं बक्षीस वितरण होईल, याची सर्वांनी नोंद घ्या. जोड्या येऊ द्या आता, वेळ करू नका. जोडी मालकांना सूचना आहे. चला लवकर. हा.
आणि सर्व बैल मालक जरा लक्ष द्या भाऊ, लक्ष द्या. साधी सुधी अलाउन्सिंग नाही, आपल्याकरता एक नियमावली या ठिकाणी घालून दिलेली आहे आणि एक नवीन नियम आज विदर्भ केसरी आपला जळकापटाचे भव्य जंगी शंकरपटापासून या नवीन नियमाची अंमलबजावणी होणार आहे. सन्माननीय डॉक्टर आशिषजी सालनकर साहेब यांच्या आदेशानुसार एक शंकरपटात नवा नियम व्हावा की फायनलच्या दिवशी 3 वाजताच्या नंतर पहिला, दुसरा आणि तिसरा नंबरची जी भागळ आहे ती भागळ कोणत्याही परिस्थितीत फुटल्या जाणार नाही असा एक नियम, एक कयास, एक सराव आणि एक रीत या ठिकाणी आजपासून चालू व्हावी अशी डॉक्टर सन्माननीय आशिषजी सालनकर साहेब यांनी एक पायंडा या ठिकाणी दिलेला, एक सूचना दिलेली आहे आणि हाच नियम पुढेही असाच कायम राहावा आणि सर्व बैल मालक तो नियम चालू ठेवतील, त्या नियमानुसार त्या नियमाचं पालन करतील अशी त्यांची सर्व बैल मालकांना विनंती राहील. लक्ष असू द्या, नियम अशा प्रकारचा आहे की फायनलच्या दिवशी 3 वाजल्याच्या नंतर नंबर पहिला, नंबर दुसरा आणि नंबर तिसरा या 3 नंबरच्या भागडी फुटणार नाहीत, संबंधित बैल मालकाचं नुकसान होणार नाही, याकरता हा नियम आजपासून राबवण्यात यावा. आणि फोडल्यास जी पहिले सेकंड पॉइंट कायम झालेले आहेत तेच सेकंड पॉइंट नुसार बक्षीस वितरण केले जाईल.
कमी झाले तरी त्यात बघ.
सेकंड पॉइंट कमी जरी झाले त्या जोडीनं पहिला, दुसरा आणि तिसऱ्या नंबरचे सेकंड पॉइंट कमी जरी झाले तरी सुद्धा जी पहिले सेकंड पॉइंट होते तेच सेकंड पॉइंट ग्राह्य धरल्या जातील. त्याकरता लक्ष द्या, 3च्या नंतर तुम्हाला भागडी फोडता येणार नाही. 3 वाजेपर्यंतचा टायमिंग आहे. 3 वाजल्याच्या अगोदर तुम्ही पहिल्याही, दुसऱ्या आणि तिसऱ्याही नंबरचे भागडी फोडू शकता, परंतु 3 वाजल्याच्या नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारे पहिला, दुसरा आणि तिसरा असे जे नंबर निघालेले राहतील त्या 3 नंबरचे 3 नंबर पर्यंतच्या भागडी तुम्हाला फोडता येणार नाही. कारण की याचा हाच उद्देश आहे की बैल मालकाचं नुकसान होणार नाही. आणि संध्याकाळच्या वेळेस जर एखाद्याचा बैल खाली झाला तर संबंधित बैल मालकाचं मोठं नुकसान आहे.
आणि अशा तक्रारी झालेल्या आहेत, अशा घटना घडलेल्या आहेत. आणि म्हणून एक पायंडा म्हणून, एक रीत म्हणून, एक चाल म्हणून आणि एक नियम म्हणून याच्याकडे सर्वांनी पाहावं असं या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. चला, सुंदर जोड्या मैदानात उतरलेल्या आहेत, पाहण्यासारख्या जोड्या चाललेल्या आहेत. या ठिकाणी रीतसररित्या शंकरपटाला आता सुरुवात झालेली आहे, पटाला सुरुवात झालेली आहे. जोड्या येऊ द्या, जोडी मालकांना सूचना आहे. चला, ही लागली हो इकडं हा जमला.
नाव आहे.
आणि लक्ष द्या, पुढात गर्दी करू नका, जास्तीचे प्रेक्षक जाऊ नका, बैल मालक सोडून, पांदीचे माणसं सोडणारे सुट्टी मेकर सोडून इतर प्रेक्षक वर्ग बुडात जायचं नाही, लक्ष द्या जरा. आणि बुडात एक्स्ट्रा गर्दी करू नका जास्तीची. हा जोडी लागणार आहे अजीम पटेल बिहारिया, शिवणी, जिल्हा शिवणी, MP Madhya Pradesh यांचा जोड आता मैदानात उतरलेला आहे. सुंदर जोडी, जनरल गटाची जोडी आहे. बैलाचं नाव आहे रणवीर आणि सोबत आहे नवाज. एक सुंदर जोडी मैदानात उतरलेली आहे. तिडके प्रशील, हा चल बाळा, चल लवकर. अजीम पटेल बिहारी यांचा जोड मैदानात उतरलेला आहे. जिल्हा शिवनी, MP Madhya Pradesh करांचा जोड आणि जनरल गटाची एक सुंदर जोडी आहे. जोडी पाहण्यासारखा जोड मैदानात उतरलेला आहे. सध्यापर्यंत पहिला क्रमांक 10 सेकंद 55 पॉइंट जनरल गट. आणि आता खुशखबरी सारखी जोडी आहे, पाहण्यासारखी आहे. रणवीर आणि नवाज बैलाची नाव आहेत. हा सन्माननीय माधवरावजी रोंगे पाटील यांचं सुद्धा स्वागत या ठिकाणी. सोबत तेजस पाटील गावंडे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. सरपंच, सारफडी नगरीचे सरपंच आणि एक सुंदर आयोजन सारफडीला सुद्धा राहणार आहे. घे बेटा लाईन घे, चला. थांबा थांबा थांबा, झालाय. हा हा लाईन क्लिअर, लाईन क्लिअर.